हॅलो फ्रेंड, नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. I hope की तुम्ही सर्वजण मजेत असणार आणि मजेतच राहा आणि असेच हसत हसत माझे ब्लॉग बघत राहा. तर आजचा ब्लॉग खूप स्पेशल आहे. आजचा ब्लॉग फक्त लहान मुलांसाठी. तर लहान मुलं प्रत्येकाच्या घरात असतात आणि प्रत्येक पालकांना असे वाटते की आपले मुलं बुद्धीने खूप हुशार झाले पाहिजेत आणि त्यांचा शारीरिक विकास पण खूप झाला पाहिजे. त्यासाठी आईवडील खूप प्रयत्न करत असतात आणि मुलांसाठी खूप कष्ट पण घेत असतात. तर बघा, वेगवेगळ्या ठिकाणी सरकारी सरकारी रुग्णालय, अंगणवाडी, उपचार केंद्र असे ठिकाण वेगवेगळे समजा वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे उपचार केंद्र अवेलेबल आहे. तरी पण आपण आपल्या बाळाची काळजी तर घेतोच, पण मी त्याआधी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे की तर तुम्ही तुम्हाला कदाचित माहीत असेल किंवा नसेल, प्रत्येक पालकांना होऊ शकते माहीत असू पण शकते, नसू पण शकते. तर आपल्या मुलांना सुवर्णप्राशन सुवर्णप्राशन नक्की द्या. सुवर्णप्राशनचे एवढे खूप सारे फायदे आहेत मुलांसाठी की तर चला मी तुम्हाला सुवर्णप्राशनचे फायदे सांगणार आहे. तर माझ्याकडे एक कार्ड आहे आणि त्या कार्डवर सुवर्णप्राशनचे खूप सारे फायदे फायदे आहेत, मी ते तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, त्याआधी मी तुम्हाला सांगणार आहे सुवर्णप्राशन हे सरकारी सरकारी अंगणवाडी, आशा असे असे केंद्र या ठिकाणी अवेलेबल नसते. तर ते आप आपल्याला डॉक्टरांकडून आणावे लागते आणि बाळाला द्यावे लागते. तर बघा, सुवर्णप्राशन तर जागोजागी तर मला माहीत नाही, पण आमच्या इकडं सुवर्णप्राशनचा वर्षातून एकदा एकदा कॅम्प होते आणि त्या कॅम्पमध्ये सुवर्णप्राशन हे तीन महिन्यापासून सोळा वर्षापर्यंतच्या बालकासाठी आपण देऊ शकतो आणि त्याचे खूपच फायदे आहेत. तर तर चला मी तुम्हाला दाखवते सुवर्णप्राशनचे फायदे. तर बघा, मला हे कार्ड भेटलेलं आहे आणि याच्यावरच ते सुवर्णप्राशन मिळालेलं आहे. तर बघा, मी वाचून दाखवते तुम्हाला सुवर्णप्राशनचे फायदे. तर बघा, पहिला फायदा असा की मुलांची रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. दुसरा फायदा असा की शारीरिक विकासात वाढ होते. तिसरा फायदा असा की स्मरणशक्ती व वर्कशक्ती व बुद्धीचा विकास होतो. चौथा फायदा असा की पचनशक्ती वाढते. पाचवा फायदा असा की अँटीऑक्सिक पॉवर वाढते. सहावा फायदा असा की त्वचेवर प्राकृतिक तेज येते. सातवा फायदा असा की कोणत्याही संक्रमणापासून बचाव होतो. जसं वेगवेगळ्या ऋतूत वेगवेगळे रोगराई पसरते, वेगवेगळे लहान मुलावर रोग येतात, रोग म्हणजे बिमाऱ्या येतात पुन्हा सम तर आठवा फायदा असं ऋ ऋतू विषमतेमुळे होणाऱ्या रोगांना आळा बसतो. म्हणजे जसं पावसाळ्यात मुलांना सर्दी खोकला होते, हिवाळ्यात पण सर्दी खोकला ताप येतो, तर अशापासून पण बचाव होते. नववा फायदा असा की दात निघताना होणाऱ्या त्रासापासून बचाव होते. तर तुम्हाला तुम्हाला माहीतच असे असेल की लहान मुलांना दात निघताना किती त्रास होतो, संडास वगैरे लागतो आणि दात असे खूप दुखत असतील तर तर हे सुवर्णप्राशनना दात निघताना पण त्रास कमी होतो. दहावा फायदा असा की वेगवेगळ्या प्रकारच्या ॲलर्जीपासून संरक्षण होते. जसे की लहान मुलांना वेगवेगळ्या ॲलर्जी होतात, कपडे घातले की ॲलर्जी होते, काही साबण वगैरे एखादं साबण त्वचेला लावलं की साबण साबणाची पण ॲलर्जी होते. तर अकरावा फायदा असा की आयुर्वेद शास्त्रानुसार आणि आयुर्सिद्धीद्वारे सुवर्णभस्म तेजस्वी होण्याबरोबर सौम्य पण आहे आणि शरीरातील दूषित रक्त शुद्ध करून शरीर व संपूर्ण मेंदूचे पोषण करून नैसर्गिक संचाचा प्रभाव पण करतो. तेरावा फायदा असा की आपले बालक अन्य बालकापेक्षा सुदृढ, प्रखर आणि तेजस्वी बनते. तर बघा, हे सर्व सुवर्णप्राशनचे फायदे आहेत. तर तुम्ही तुमच्या बाळांना सुवर्णप्राशन नक्की द्या. तर बघा, चला मी आता तुम्हाला सांगणार आहे सुवर्णप्राशनमध्ये कोणकोणते घटक आणि कोणकोणत्या वनस्पती असतात जे की बाळाला खूप निरोगी ठेवण्यास मदत करतात. तर बघा, सुवर्णप्राशन सायरपमध्ये कोणकोणत्या वनस्पती असणार मी ते तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, ब्राह्मी, शंखपुष्पी, अश्वगंधा, सुवर्णभस्म, जटामासी, वज्र, बेहडा व मध यासारख्या पोषक तत्वांनी परिपूर्ण आहे सुवर्णप्राशन. हे घटक मानसिक दुर्बलता दूर करण्यासाठी पण खूप फायदेशीर आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला समजलंच असेल की सुवर्णप्राशनचे फायदे काय. जर तुम्ही तुमच्या मुलांना सुवर्णप्राशन देत नसाल तर तर मोठ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये जाऊन प्रायव्हेटमध्ये सुवर्णप्राशन अवेलेबल आहे. तसंच याची प्राईस मेडिकलवर चारशे साडेचारशेपर्यंत मिळून जाते..